नमस्कार. सोमवारी बावीस सप्टेंबरपासून आता नवरात्री सुरू होत आहे. या नवरात्री उत्सवात अनेकजण देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी कोणते व्रत करावे, देवीची कोणती सेवा करावे म्हणजे देवी आपल्यावरती प्रसन्न होईल, तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल आणि देवीची सदैव आपल्यावरती कृपा राहावी, यासाठी नवरात्रात आपण कोणती सेवा करावी असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करू शकतो. उपवास करणे शक्य नसल्यास उपवास न करतासुद्धा आपल्याला हा दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की नवरात्रात पूर्ण करता येतो. त्याचे नियम कोणते आहेत, दुर्गा सप्तशतीचा पाठ विधी काय आहे, कसा करावा दुर्गा सप्तशती पाठ, कधीपर्यंत पूर्ण करावा, त्याचे नियम कोणते आहेत, याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा पाठ केल्याने नक्कीच आपल्या मनातील नकारात्मकता दूर होऊन आपल्याला सकारात्मकता प्राप्त होईल. तसेच कितीही कठीण इच्छा असेल तरीही आपली पूर्ण होऊ शकते. माता दुर्गा माता आपल्याला प्रसन्न होऊ शकते. तर नक्की हा पाठ प्रत्येक महिलेने करावा. या पाठाचे नियम काय आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. घरामध्ये दुर्गा सप्तशती मार्गाचे पठण सुरू करण्यासाठी प्रथम या मार्गाचा जप करणाऱ्या व्यक्तीने स्नान करून शुचिर्भूत व्हावे, दैनंदिन पूजाविधी करावा, आसनावर उत्तर आणि पूर्वेकडे तोंड करून बसावे, प्रार्थना करण्याचा प्रयत्न करावा, एकाग्रता आणि भक्तीने मन भरून जावे यासाठी डोळे मिटून शांत थोडा वेळ बसावे. जर कोणी दुर्गा सप्तशती मार्गाचा जप पूर्ण भक्ती, समर्पण आणि योग्य उच्चाराने करत असेल तर ते अधिक प्रभावी होईल. सप्तशती मार्गाचा जप करताना त्या व्यक्तीने बोलणे, झोपणे, शिंकणे, जांभई देणे किंवा थुंकणे या गोष्टी अजिबात करू नयेत. संपूर्ण एकाग्रतेने देवीकडे तोंड करून बसावे आणि देवीकडे बघत हा पाठ पूर्ण करावा. दुर्गा सप्तशतीचा मार्ग नवरात्री दरम्यान सर्वोत्तम मानला जातो. इतर महिन्यात मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार हे वाचन सुरू करण्याचे करण्याचे देखील हे भाग्यवान दिवस समजले जातात. पण नवरात्रीमध्ये याचे फळ आपल्याला अधिक पटीने मिळू शकते. नवरात्रीत आपण सात दिवसामध्ये देखील हा दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण करू शकतो. त्यासाठी पहिल्या दिवशी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा व तिसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी आपण चौथा अध्याय पूर्ण करायचा आहे. तर चौथ्या दिवशी पाचवा, सहावा, सातवा, आठवा, असा दिवस अशा पूर्ण करायचे आहेत. पाचव्या दिवशी नववा आणि दहावा अध्याय पूर्ण करायचा आहे. सहाव्या दिवशी अकरावा तर सातव्या दिवशी बारावा आणि तेरावा असे एकूण तेरा अध्याय असणारा हा सप्तशतीच्या सात दिवसात देखील आपण वाचन करू शकतो. पण आपल्याला एका ठिकाणी तीन तासामध्ये या दुर्गा सप्तशती पाठाचे पठण एका आसनावर बसून देखील पूर्ण करता येते. आपल्याला कसे शक्य आहे त्या पद्धतीने आपण हा दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण करावयाचा आहे. आज पाठ सुरू करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा देवाला लवकर पोचते, त्यामुळं आपण मनातील इच्छा बोलून दाखवून देवीला आपण हा पाठ कशासाठी करतो आहे त्याचा संकल्प करायचा आहे आणि तो संकल्प करूनच पाठाला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठामध्ये वाचनाचा क्रम खालीलप्रमाणे असावा. सुरुवातीला देवी सुक्तम, त्यानंतर देवी दुर्गा कवचम, त्याच्यानंतर अर्गला स्तोत्रम, अधिक निशीथ, त्यानंतर रात्री सुक्तम, देवी महात्म्य आणि क्षमा प्रार्थना. दुर्गा सप्तशतीच्या पाठातील या महत्त्वाच्या असे भाग आहेत. तर यानुसार या क्रमानुसारच या दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करावयाचे आहे. नवरात्रात तुम्ही देखील एका दिवसात एका ठिकाणी एका आसनावर बसून किंवा या प्रकारे सात दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण करू शकता. नवरात्रीमध्ये देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आपण देखील नवरात्रामध्ये असा दुर्गा सप्तशतीचा पाठ करून देवीची कृपा मिळवण्याचा नक्की प्रयत्न करावयाचा आहे. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.